काय वहिनी, कसं आहे?
बरे आहे.
नवरा कुठे गेलाय तुमचा?
गेल्यात कामाला.
तुमचा नवरा लय बाद आहे बाबा.
ए, माझ्या नवऱ्याला नाव ठेवू नको. देव माणूस आहे, देव माणूस माझा नवरा.
बघणार आहे काय?
होय.
नंबर द्या. हॅलो, मी संगीता बोलतेय. तुम्ही मला खूप आवडता. तुम्ही माझ्यासाठी काय करू शकाल?
अहो, तुम्ही सांगा हो फक्त तुमच्यासाठी काय करायचं.
अहो, मला शॉपिंगला घेऊन जा की.
अहो, जाऊ की. येऊ का सांगा लगेच.
आणि मला आयफोन पण पाहिजे.
अहो, लगेच घेऊन देतो. कुठे आहे सांगा तुम्ही, येऊ का मी?
बर बर बरं, ऐका की, माझ्यासाठी ताजमहल बांधू शकाल का?
अहो, तुमच्यासाठी ताजमहल काय, ताजमहलपेक्षा भारी महल बांधू.
होय काय? एक मिनटं थांबा.
ताजमहल बांधता काय तुम्ही? फक्त घरी या. तुम्हाला बांधून नाही हाणले तर माझं नाव बदलून ठेवा.